विधानसभा निवडणुकीच्या आधी आघाडी सरकारनं आपल्या मंत्रिमंडळात जितेंद्र आव्हाड यांचा समावेश केला. जितेंद्र आव्हाड यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्रिपदाची शपथ घेतली. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हकालपट्टीनंतर हे खातं कोणाकडे द्यायचं असा प्रश्न निर्माण झाला होता. आता हे खातं जितेंद्र आव्हाड यांच्याकडे सोपवण्यात आलं.
चालू केलं, एक मिनिट.
या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
जितेंद्र आव्हाड यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. नक्कीच त्यांच्या कुटुंबियांना आनंद झाला. आपल्यासोबत त्यांच्या पत्नी आहेत. काय सांगाल, उशीर झाला का जितेंद्र आव्हाड कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत पोहोचण्यास?
असं एक एकंदरीत अशी भावना आहे, पण ठीक आहे, कारण कुठल्याही पदाचा उपयोग जर एखाद्या लायक माणसाकडे जर असेल ते पद, तर त्याचा उपयोग कमी वेळातही करता येतो. पण तरी सुद्धा मी पक्ष श्रेष्ठींची आभारी आहे की त्यांनी आता तरी का होईना ही संधी साहेबांना दिली आहे.
दरवेळेला जितेंद्र आव्हाड यांचं नाव येईल मंत्रिमंडळात, येईल मंत्रिमंडळात असं व्हायचं. यावेळी सुद्धा थोडीशी भीती होती का मनात की नेहमीप्रमाणेच होईल?
हो, नक्कीच होती. मी अजिबात नाही असं म्हणणार नाही, पण ह्या वेळेला ज्या व्यक्तींनी ज्या व्यक्तींनी आम्हाला साहेबांना शब्द दिला होता त्या व्यक्तीवर माझा पूर्ण विश्वास होता आणि ते म्हणजे अजितदादा. आणि त्यामुळे कुठेतरी नव्वद टक्के असं वाटत होतं की ह्या ह्या वेळेला तरी खरोखर असं असेल.
आपल्यासोबत जितेंद्र आव्हाड सुद्धा आहेत. जितेंद्रजी यांच्याशी आपण बोललो, यांनी सांगितलं नक्कीच त्यांच्यावरची पण जबाबदारी आता वाढलेली आहे. तुम्ही काय सांगाल त्यांच्यावर?
जबाबदारी नक्कीच वाढली आहे. बघूया आता कसं कसं पुढे जातंय ते.
दरवेळी यायचं की आता जितेंद्र आव्हाड मंत्रिमंडळात सामील होणार, दर काल सुद्धा तुमच्या मनात भीती होती का की दरवेळी सारखंच काय होईल, मनामध्ये कुठेतरी एक टेन्शन होतं?
साहेबांना जे योग्य वाटलं ते मला तीस वर्ष साहेब देत गेलेत, त्यामुळे आज त्यांना योग्य वाटत असेल तेच ते देणार आहेत. त्याच्यामुळे मला माझ्या आयुष्यात कधी साहेबांवरचा विश्वास हा मला कधीच भीतीदायक म्हणजे भीतीकडे घेऊनच गेला नाही. साहेबांच्या जे मनात आहे साहेबांनी केलं माझ्यासाठी.
शेवटचे सहा महिनेच तुमच्या हातात आहे, चॅलेंजिंग आहे का? आधीच्या मंत्र्यांनी केलेलं काम पुढे न्यायचं, अनेक गोष्टी आहेत, त्यांचे ड्रॉबॅक्स आहेत.
जे काय जबाबदारी ती पार पाडीन एवढंच मी मला या क्षणाला सांगू शकेन.
जी जबाबदारी असेल ती पार पाडली जाईल आणि त्या पद्धतीनेच काम करणार असल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. कॅमेरामॅन जितेंद्र वाघमारे सोबत पंकज दळवी, मी मराठी न्यूज, मुंबई.
बुलेटिनमध्ये इथे वेळ झालेली आहे छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा मी मराठी न्यूज.